मॉडेल केवढी आहे? आहे आहे मोठी आहे. भिजला सगळा. काला काला आणला आणला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. सोबत आहे बारक्या, कोकणी बारक्या, त्याचा पण चॅनल आहे. आणि आत्ता मस्त पाऊस पडतोय आणि आज आहे बारक्याच्या इकडं राखण.
हम्म.
राखण ही अशी प्रथा आहे जी जुनी परंपरा आहे, प्रथा आहे. ही प्र कोकणात प्रत्येक गावोगावी प्रत्येक घरोघरी केली जाते. म्हणजे आत्ता हा मृग नक्षत्र येतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने राखण दिली जाते. आता आमच्याकडे बोरिवसाला जातात. इकडे आता ह्या सगळे म्हणजे शेती चांगली व्हावी किंवा आपल्या आजूबाजूची गुरं चांगली राहावी, आजूबाजूच्या परिसरात जो राखणदार असतो त्याचा मानपान असतो, अशी थोडक्यात तुम्हाला पण सांगतो.
हम्म.
कारण ते विडे वगैरे सगळे ब बऱ्याच गोष्टी असतात राखण देणं म्हणजे. आणि आज खास करून बारका त्याच्यासाठीच आलेला.
हम्म.
बरेच असे मुंबईतनं सुद्धा ज्यांची ज्यांची गावं घरात बंद आहेत ना, राखण्यासाठी येतात.
घरी घरं बंद असतात ना, ते लोक मग राखण्यासाठी येतात.
म्हणजे आज राखण, परत मग परत गणपतीच्या अगोदर काही गोष्टी असतात, अशा सगळ्या गोष्टी असतात.
हम्म.
आता आम्ही चाललोय चिकन आणायला आणि पाऊस आहे मस्तपैकी. वरती जायचं, चिकन घेऊन यायचं. आणि आमचे सर सुद्धा येणार आहेत आज.
हा, स्पेशल खेकड्या पकडण्यासाठी येणार आहेत.
हो, परायला पाणी नाही आता जर
पण काय पाऊस परायला पाणीच नाही. पण सरांना काय सांगितलं नाही आम्ही पाऊस नाही इकडे.
<laughs> नाही तर आले नसते. बघूया, सरांना आणाय जायचं आहे संगमेश्वरला, पण पाऊस थांबला तर जाईल, नाही तर सरांना रिक्षानेच बोलवू. बघूया सर कोणता आमचे गावगोंधळचे लेखक जे दिग्दर्शक आहेत ते जे के सर, आमच्या दापोलीचे.
जे के सर.
चला, ही आमची जेसीबी आहे.
आमची जेसीबी आहे.
चालव चालव, मेला वाला होतो.
मी झाली पावसात. हा निखिल भाऊ, अरे चाललो काय?
येताव काय मटण आणायचं होतं, मटण.
जरा मला सोडशील काय वर?
चल चल, याला स्लीवलेस घातली गारटा आला.
नाही, लय पाऊस आहे रे.
वरती वरती दुकान कसला आहे. सरांना आणायला जायला गारट गारटणार आहे वाटतं मी.
कुठे जाम तू काय?
चल. फणसाचा झाड आहे, झाडावर एवढे फणस आहेत ना पावसात पण. एक इकडे दोन, बरेच आहेत आतमध्ये आतमध्ये.
बरेच असे काढलेले आहेत. तिकडे गुरं चरवायला आले आहेत पावसातून, गुरं पण चरवतात आणि तिकडं फोड आणि बेर पण होते. काय माहिती आता, मला वाटतंय बेर होत असेल. आता पावसात अशी कोकणातली शेतकरी अशी शेती करताना दिसतील आणि गुरं चारवताना दिसतील. काय नजारा वाटतंय ना. चिकन तर घेऊन आलो घरी. आता आम्ही जरा फेरफटका मारतोय इकडे रस्त्यावर. धुका पडलाय भरपूर, पाऊस पडतोय, संध्याकाळचा पाऊस जास्त पडतो, त्यामुळे इकडचं लोकेशन पण बरं आहे. एक नंबर वाटतो लोकेशन. आलोय असं इकडं सपाटावर फिरायला. पाणी बघा उपलीचा कसला आलाय तो. आज रात्री किरवी पकडायला जायला पाहिजे. आ तिकडं आहे चिऱ्याची खाण वाटतं, तिकडच जाता जरा बघायला पाणी किती आहे तो. अरे बारक्या उडी मार, खत्री रे, मारतोस काय उडी?
नाही, एकट्या जोडीला कोणतरी पाहिजे.
उद्या येऊया.
पोरं पोरं पाहिजे ना, मंडळ नाही असं उद्या.
किती खोल आहे?
जास्त नाही. एक पुरुष बरी जास्त असतो.
लागणार नाही ना?
लागणार ना.
आता बारक्या हाईट चेक करतोय पाण्याची. बांबू सकट तुझ्या सकट कर बघ,
आता उद्या माझ्यापेक्षा केवढा मोठा आहे.
डबल आहे.
तुझ्या डबल टिबल आहे.
आता हा केवढा जातो बघूया.
हा
पुन्हा विचार.
अरे सरळ धर, टाकू नको.
असा तर केवढा आहे?
आहे.
ए एवढूसाच आहे.
काय तिकडे पुढे टाक.
बघ बघ काढ पुढं बघ, मारू शकतो उडी.
मग बोलणार ना. अबे तिकडे पुढे जास्त आहे का? तिकडे पुढे घ्या आता.
इथं इथं असं वाटतं लय खोल आहे नाही. तर मी जातोय संगमेश्वर स्टेशनला, सरांना घेऊन येतोय. बारक्या थांबतोय. कर्जुवे तुरळ ह्या मार्गावर आहे. नजारा धुका बघा कसला खाली आलाय. नभ बरसून आलेत, सरी दाटून आल्यात. पाऊस आला, मी आला तो रेनकोट मध्ये घालू दे मोबाईल. बाय बाय, आता डायरेक्ट भेटतो संगमेश्वरला. मस्त झालंय ना आता स्टेशन संगमेश्वर, सगळे स्टेशन मस्त झाले. स्टेशन किती शांत वाटतं ना, कोणच नाही आहे. ट्रेन तर वेळेवर असले ना की सगळा भरलेला असा दिसतो. गेलेत कुठं काय माहिती. संगमेश्वर स्टेशन डायरेक्ट नाश्ता करायला भेटलेला आहे, कारण गावी आलो तर वडापाव भूक लागली आम्हाला. एक वडापाव पुरणार नाही आपल्याला. <laughs> बारकिया आता जलू नकोस माझ्यावर. तो बोललेला वडापाव घेऊन ये.
त्याला इथं वरतीच राहू दे ना रे.
हा बघा काजवा कसा चमकताय. यावय बघा काय आहे तो.
ये है गावठी का और ये है बॉयलर का.
हम्म. और तू
आम्ही इंग्लिश, मी साऊथ आफ्रिका.
मान सर आले खास. काका तुम्ही एवढूसाच बा घेतला हो, बस
मग
तुम्ही गावठी घेतला का बॉयलर घेतला?
गावठी नाही, बॉयलर.
गावठी मान.
गावठी खात नाही तुम्ही?
नाही.
आता रात्रीच्या एवढ्या धुक्यातून कुठे चाललोय तर चाललोय आता आम्ही किरवी पकडायला. आजूबाजूने बेडका वरडतायत, समोर धुका आहे, इकडे रस्त्याला गाडी लावणार आहोत आणि खालीला खाली पाऱ्याला उतरणार आहोत.
ह्याच्यात पण नाही पाणी.
काय रे काय सर येत आहे तिथं, पाणी नाही पाऱ्याला.
संकेत पांढऱ्या पायाचा आहे.
हा आलेत मेल किरवी पकडायला.
पोपट झाला.
काय सर पाणी
पोपट झालेला आहे अशा प्रकारे.
पाऱ्याला पाणी नाही, चालत किरवी पकडाय.
मुंबईत किरवी पकडायला आलोय मी आणि पर्याला पाणी नाही.
बाईत बाईत करू नको.
काय बोलायचं आता? चला,
काय संकेत,
खाली जाऊया.
संकेतने इज्जतच काढला.
आमच्या इथे जाऊया.
किरवी पकडायला कार नाही डायरेक्ट. आता दुसऱ्या परावर आलो संकेतच्या घराच्या खाली. तिकडं काही जिकडं लांब गेलेलो तिकडं काही भेटलं नाही, परायला पाणीच नव्हता. आता इकडं बघूया काय भेटतंय काय. काय सर तुम्ही आलात खेकडे पकडाय, पाणीच नाही.
मी पांढऱ्या पायाचा आहे.
हे मुंबईकर येतात ना साधं पांढऱ्या पायाचं सगळं.
ते आहे पाणी इकडे संकेत, काय नाही म्हणतो
हा इकडे आहे सर, इकडे खाली नाही आहे, घराच्या खालती.
मी. इकडं काय पाणी गायब होत. येऊ काय?
हा
येऊ येऊ का?
येई तुम्ही येईपर्यंत जाईल.
आतमध्ये इकडे पाहिजे आता ना.
काय भेटताय की नाही?
हाय हाय येतोय निखिल, व्हिडिओ काढायला येतोय.
आपण घे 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 पकड तू.
हा पकड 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 पकड.
कुठे गेली? इकडे इकडे
इकडे गेली, इकडे इकडे गेली, इकडे इकडे इकडे.
तुम्हाला जायचं नको नको मॉडेल केवढी आहे?
नको.
हाय हाय मोठी आहे.
भेटले कुठे? खाल्लं किती आणलं रे?
आता एक दोन झाल्या. तिथे एकच गावली खाली.
टाकी
आहे अजून आहे इथं आहे.
अरे तुम्ही इथनं गेला हो ना,
अरे मी बघितलं गेलं. अरे म्हणतात
दोन काढलं.
तू कसा शिकवलं
वरून मुतू काय रे संकेत?
हा. आणि याला काय हे बघ, इथे एक मोठी जाडी गावली.
याला काटे घालायला चांगली माहिती आहे. बघ संकेत, इकडे इकडे इथे इथे संकेत.
दारा पटकन.
फक्त इथं पाय ठेवा खाली.
आई, बे, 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 बे.
ए, जा बाई, कांदे तिकडे. जा, जा, जा.
बरोबर नाही.
अरे मेल्या बाजून जा, भांड्या इकडे
हे काटे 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 दे ना गाडी.
काट्यांना काट्यांना जा. लवकर.
असा बांधा हात घालून काढताय.
किती हातात हवी खाली काढू नको, थांब.
हा, अरे घुसव एका बाजूने.
मारला मेल्यान तुला.
नाही, जिवंत आहे, जिवंत आहे. हे आजोले लय मोठे आहे.
गाडी गाडी आहे.
अरे काठी घुशी मारलीच नाही तुला. दुसरी.
भिजला सगळं. काढला काढला, आणला
आणला.
वर वर दाखव ना, ए व्हिडिओ दाखव.
आणला.
मोठे मोठे झाड.
ए, खाऊन टाक, खाऊन टाक.
किती गावले बघू. अब हा एक मोठा आहे खालचा. ह्याच्यात काठी कोमसलीस बघ, मेला तो.
मेला.
मादी आहे वाटतं.
हा मोठा आहे, चांगला आहे.
किती वरती पकडलं?
अब हा मोठा आहे.
दोन गेल्या.
तीन गेलं. नाही, दोन गेलं.
मग पाणी किती म्हणतं बाईक असतं तर भेटले असते त्याला.
अरे
जायला माझ्याकडे
मोठा उचल.
पोचा रे
बॅटरी नको यायला.
उचल, हा उचल.
त्याला बघ.
काय डेंगा बघ केवढा आहे.
अबे एक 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 बघ ना डेंगा केवढा आहे.
हे अपंग आहे दा.
होय, कुपोषित आहे एक आहे.
त्याला खाऊ नका कोणी.
एवढा आहे बघ. तर मंडळी मस्तपैकी मजा आली. खेकडे पकडून आलो आणि खाली परायला पाणी नव्हता, वरती होता. पलीकडे गेलो तिकडं पण नव्हतं. दहा बारा तरी खेकडे भेटले, तर उद्याचा कालवणापुरता होईल. बरं आहे, गावाला आहे ना अशी पोरांसोबत खेकडी पकडायला जायची मजाच वेगळी. आता पाऊस पण भरपूर आहे, रात्री झोपायला पण मस्त वाटेल. सर पण आले आणि उद्या बघू, एक वेगळा प्लॅन करायचा आहे. अजून काही प्लॅन ठरला नाही, पण उद्या फिरायला जाऊ. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. आंब्याचा फटा पुढच्या व्हिडिओमध्ये वाटा.